Yes, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. <clears throat> एक वाजता आपलं सेशन होतं. आता कसं आहे, मी त्या सेशनमध्ये बोललो की काही जरी झालं तरी हे मास्टर क्लास मी बंद होऊ देणार नाही. कधी कधी आहे ना, मी जे बोलतो नेचर त्याच्या अगेन्स्ट वागायचा प्रयत्न करते. लगेच एक ग्लिच आला आणि त्या ग्लिचमध्ये सगळ्याच्या सगळं स्टुडिओ बंद पडला. ओके, ऑलरेडी आता ते ऑपरेशनमध्ये आहे, लवकरात लवकर ते ठीक होणार. पण तरी मी म्हटलं आजचा कंटेंट झाल्याशिवाय आपण मास्टर क्लासला थांबवायचं नाही, म्हणून परत आपण एक शेड्यूल केलं आणि आता परत आपण मास्टर क्लासला सुरुवात करतोय. आता मी बसलो, व्हिडिओ सुरू आहे आपला आपल्या क्लासमधून, कारण की खाली थोडं ऑपरेशन्स प्रॉब्लेम आता आलेले आहे, ते एक पंधरा वीस मिनिटात सॉल्व्ह होतील, त्याचे काही प्रॉब्लेम नाही. ओके, सो सुरुवात करूया आपण आजच्या मास्टर क्लासला. सो ऑलरेडी आपण <clears throat> काही प्रकारचे टॉपिक या ठिकाणी मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेले होते. You know न आजपासून आपली चार वाजता, ओके, सायंकाळी चार वाजता मी एम सी क्यू बॅचचं आजचं पहिलं सेशन घेणार. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही एम सी क्यू बॅच घेतली नसेल किंवा ज्या विद्यार्थ्यांना फ्री डेमो घ्यायचा आहे, ओके, म्हणजे एक दिवस बॅच परचेस न करता बघायचं आहे, त्यांनी डिस्क्रिप्शनला एक रजिस्ट्रेशनची लिंक दिली आहे, पटकन जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करा, तुम्हाला लगेच आजच्या दिवस बॅचचा ॲक्सेस भेटेल. बॅच कशी असणार याची कल्पना तुम्हाला भेटणार. ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी बॅच परचेस केली आहे त्यांना हे रजिस्ट्रेशन वगैरे करायची काही गरज नाही, तुम्हाला डायरेक्टली तुम्ही ऑलरेडी बॅचमध्ये तुम्हाला ॲक्सेस भेटलेला असेल. पाचशे नव्याण्णवमध्ये सगळ्याचे सगळं चौदा टेक्निकल सब्जेक्ट आणि English, Marathi, reasoning, G S G K सगळ्या गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला एम सी क्यूद्वारे आपण तुमची रिव्हिजन करून घेणार आहोत. सुरुवात करतो माझ्या कंटेंटला. ऑलरेडी आपण हे बघितलेलं होतं, टाईप्स ऑफ पेमेंटसुद्धा घेतलेले होते, ओके, डिडक्शन पण झालेले आहेत, multiplying factor for window, payments method, units, okay, हे सगळं आपण ऑलरेडी घेतलेलं होतं. आपला टॉपिक सुरू होता कुठं बे? हां, हे बी घेतलेलं होतं, हे बी घेतलेलं, साराच तर घेतलं आहे. हां, हे नाही घेतलं होतं, घेतलं होतं का? मला बी समजून नाही राहिलं काय शिकवलं आहे तर. हां, हे राहिलं होतं शटर्स, येस, इथपर्यंत आपलं झालं होतं. पार्टिशन वॉलचं युनिट असते आपलं square metre, okay, and unit of payment is per square metre. तसंच door window fitting like hinges वगैरे जे कोणते असतात, बोल्टेड कनेक्शन वगैरे जे कोणते असेल, डोअर विंडोच्या फिटिंगसाठी जे युनिट असतं ते असतं नंबर आणि त्याचं पेमेंट असतं पर नंबर. इथपर्यंत आपण बघितलेलं होतं. नेक्स्ट is steel वर्कसाठी जे काही तुम्हाला लक्षात ठेवायचं ते कोणते कोणते. ओके, आता असं जर म्हटलं तर तुमच्या टी पी एक्झामला नाही बिल्डिंग मटेरियल आहे, तुमच्या टी पी एला नाही स्टीलचा कोणताही भाग आहे, स्ट्रक्चरचा कुठलाही भाग त्या ठिकाणी नाही. मग सर याच्यात करायची गरज नाही का? तसं नाही बे भेंड्या, ते वेगळं आहे. ओके, ते वेगळं आहे, स्टील स्ट्रक्चर वगैरे वेगळं आहे, पण हे काय unit of payment, okay, and that is सगळ्यांचे युनिट आपल्याला माहीत असणं खूप इम्पॉर्टंट या ठिकाणी आहे. म्हणून हे युनिट तुम्हाला स्टीलचं जरी असेल तरी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट या ठिकाणी जे कोणतं असणार आहे, okay, so that is steel reinforcement bar, okay, and unit is quintal and payment is per quintal. सगळ्यात इम्पॉर्टंट या ठिकाणी स्टीलचं असणार आहे. ओके, युनिट ऑफ पेमेंट. त्याच्यानंतर ओके, गेट्स वगैरे लक्षात ठेवण्याची गरज नाही, रिवेट वगैरे सुद्धा हे तर बिलकुलच लक्षात ठेवायचं ना, रिवेट बोल्ट वगैरे याच्याशी काहीही दूरपर्यंत टी पी एचं घेणं देणं नाही. ओके, म्हणून स्टील रेन्फोर्समेंट तुम्ही फक्त लक्षात ठेवा, बाकी हे याच्यातलं काही लक्षात ठेवण्याची गरज नाही. मी यासाठी हे कंटेंटमध्ये घेतलेलं आहे. यदा कदाचित तुमच्या टी पी एला नाही पण दुसऱ्या कोणत्या एक्झामला मात्र नक्की कामात पडणार. पण जर तुम्ही पर्टिक्युलर टी पी एचं बघताय, तुम्हाला फक्त याच्यात स्टील रेन्फोर्समेंट बार एवढा टॉपिक लक्षात ठेवायचा आहे. ओके, इकडं का सुरू आहे? आवाज वाढवा. आता का ढोरासारखं उडू का बे? फीस कमी करा सर प्लीज. पाचशे नव्याण्णवपेक्षा जर कमी केली तर मला आत्महत्या करावं लागेल. ओके, याच्यापेक्षा कमी काय करू बे आता? पाचशे नव्याण्णव बी डिस्काउंट पाहिजे तुम्हाला, एवढे बदमाश पोट्टे. हो का? हां, ओके, चलो. श्याम सर बोलले, देव बोलले. अबे ए पोट्ट्या, एवढं गेवढं काही नाही. ओके, फक्त लक्षात ठेव जे जे सांगतोय ते. चला पुढचा टॉपिक. याच्यानंतर पेंटिंग वॉर्निशिंगसाठी, हां हे मात्र सगळ्यात इम्पॉर्टंट असणार आहे. पेंटिंग वर्सेस याचं मी आपण युनिट कशामध्ये घेतो? स्क्वेअर मीटरमध्ये, आणि पेमेंट करतो आपण पर स्क्वेअर मीटरमध्ये. तसंच रिमुव्हिंग ऑफ पेंट. ओके, आता बघा पेंट वगैरेचे युनिट, प्लास्टरिंगचे युनिट सगळ्या वेळेस विचारलेले आहे. पण जर दिलेला पेंट आपण म्हणतो ना डिटॅच करायचे म्हणजे काढायचा आहे तो कलर, तर रिमुव्हिंग ऑफ पेंट हा एक नवीन टॉपिक होऊ शकतो, याच्यावर एक नवीन एमसीक्यू फ्रेम होऊ शकतो, कोणालाच माहीत नाही. ओके, पण हे घेत असतो आपण स्क्वेअर मीटरमध्ये आणि याचं युनिट घेत असतो आपण पर स्क्वेअर मीटरमध्ये. पण होते काय, जर आज प्रश्न जर तुम्हाला विचारला, okay, what is the unit of what is the unit for removing the paint, मग असं वाटतं पोटाला हे लाई खर्च काहीतरी खतरनाक विचारलेलं आहे. पेंट आपण घेतो स्क्वेअर मीटरमध्ये, रिमुव्हिंग ऑफ पेंट जर असेल बा तर हे आपल्याला मे बी क्युबिक मीटरमध्ये घेऊ शकतो बा. म्हणजे पोट तिसरा विचार करते काहीतरी नवीन एक शब्द असला, पण नाही, that is square meter. Okay, painting furniture लक्षात ठेवण्याची गरज नाही, रेडीमिक्स कॉन्क्रीट पण लक्षात ठेवण्याची गरज नाही. प्लास्टरिंग स्क्वेअर मीटरमध्ये आणि पेमेंट पर स्क्वेअर मीटरमध्ये. येस, सगळ्यात इम्पॉर्टंट आहे डिस्टेम्पर. ओके, सगळ्यात आता दोन हजार बावीस याच्या आधी कुठला एक I B P एसने एक जो पेपर घेतला होता त्याच्यात डिस्टेम्परचं युनिट विचारलेला आहे. ओके, सो डिस्टेम्परचं युनिट स्क्वेअर मीटर आणि पेमेंट पर स्क्वेअर मीटरमध्ये. अशा ठिकाणी व्हाईट वॉशिंगसुद्धा लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट तर नाही पण लक्षात ठेवा, स्क्वेअर मीटरमध्ये and that is payment per square मीटरमध्ये. तो हे जेवढे काही आपण प्ला प्लास्टरिंग पेंटिंगपर्यंत हे सगळे युनिट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर मी साईडला होतो, पटकन तुम्ही सगळ्यांनी स्क्रीनशॉट घेऊन घ्यायचा आहे पटापट. ओके, चालतंय, आपण जाऊ आपल्या पुढच्या टॉपिककडे. पुढचा टॉपिक काय म्हणतो? येस, काल आपण बघितलं होतं सलाईन वॉटरचं कॉन्सन्ट्रेशन, ओके, जे इरिगेशनसाठी आपण वापरतो. Saline water, low saline water, medium saline water, highly saline water आणि व्हेरी हायली सलाईन वॉटर. आजचा आपला टॉपिक आहे sodium absorption ratio. Okay, S A R value ज्याला आपण म्हणतो इरिगेशनसाठी, जे कोणतं पाणी आपण घेणार आहे त्याच्यामध्ये लिमिट किती असायला पाहिजे, permissible limit of S A R, sodium absorption ratio. काय फॉर्म्युला असतो बे? Okay, that is N A. Okay, काय फॉर्म्युला असतो? N A positive, okay, upon under root of C A plus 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 M G plus plus divided by two. यालाच म्हणतो आपण सार व्हॅल्यू. मग ही जर सार व्हॅल्यू तुमची झिरो ते दहाच्या मधात असेल, आताचं आज जे एम सी क्यू बॅच आहे याच्या चार वाजतामध्ये तुम्ही हा क्वेश्चन बघणार आहे. ओके, त्याच्यामध्ये मी टाकलं अठरा ते सव्वीससाठी सोडियम ॲब्झॉर्प्शन रेशो जर तुमचा अठरा ते सव्वीस आहे तर ते वॉटर तुम्ही कोणत्या क्रॉपसाठी यूज करू शकता असा एक क्वेश्चन विचारलेला होता. तोच क्वेश्चन मी आज एम सी क्यू बॅचमध्ये घेतलेला आहे आणि तोच टॉपिक मी मास्टर क्लासमध्ये पण एकदा सांगतोय. ओके, परीक्षेत जर प्रश्न आला आणि तरी जरी चुकला तर तुमच्यासारखे भयाड मोठे कोणी नाही, म्हणजे एवढं तुम्ही लक्षात घ्या, दोन वेळा शिकून तरी. ओके, जर तुमची सार व्हॅल्यू झिरो ते दहाच्या मधात असेल त्याला लो सोडियम वॉटर म्हणतात आणि हे पाणी आपण प्रत्येक क्रॉपसाठी यूज करू शकतो, युजफुल फॉर कोणत्याही crop, any type of crop. तसंच जर तुमची सार व्हॅल्यू दहा ते अठराच्या मधात असेल त्याला आपण मीडियम सोडियम सोडियम वॉटर म्हणतो. ओके, हे पाणी आपण फक्त आणि फक्त ओके लिचिंग नंतर यूज करू शकतो, लिचिंग परफॉर्म केल्यानंतर. हे एवढं काही लक्षात ठेवण्याची गरज नाही, फक्त लिचिंग केल्यानंतर. लिचिंग केल्यानंतर सॉईल आपली गुड परमेबल बनते, हा शब्द इथे लिहिला बघा, गुड परमेबिलिटी. का सांगितलं होतं मी, जर तुमचा डिझॉल्व सॉल्ट जर आपल्या सॉईलवरती चिपकून असेल तर आपण त्याला फ्लडेड करतो त्या जमिनीला पाण्याने, ते काय होते मग तो सॉल्ट आपल्या पाण्यासोबत डिझॉल्व होतो, मग आपलं पाणी चांगल्या प्रकारे ग्राउंड ग्राउंड वॉटर टेबलला जाऊन भेटतं, म्हणजे परमेबिलिटी सॉईलची वाढली. Okay, so that is medium sodium water. Okay, next next अठरा ते सव्वीस जर तुमची सार व्हॅल्यू असेल तर त्याला आपण हायली सोडियम वॉटर म्हणतो. Okay, useful for only good drainage soil. अशी सॉईल ज्याची ड्रेनेज प्रॉपर्टी चांगली आहे, अशी जमीन ज्याची ड्रेनेज प्रॉपर्टी चांगली आहे त्याच जमिनीसाठी तुम्ही हाय सोडियम वॉटर वापरू शकता. आणि जर हे आलं एक बदमाश ग्रेटर दॅन सव्वीस जर तुमची सार व्हॅल्यू असेल तर ते वॉटर आपण कुठेही वापरू शकत नाही, मग ते कोणतंही क्रॉप असो त्या ठिकाणी वापरता येणार नाही. सर पी डी एफ व्हॉट्सअपला सेंड करा. हो पाठवतो, नंबर सेव्ह करतो, तुला पी डी एफ पाठवतो, आणि जरी समजलं नसेल तर तुले मी प्रिंट मारून देतो आणि तुझ्या घराचा ॲड्रेस पाठवतो, तिथं येऊन डिलिव्हरी बी देतो आणि एक हाणतो तुला चांगला जोरात तिथं. अबे टेलिग्राम चॅनलवर ऑलरेडी मी कालची पी पी टी टाकली आहे, पी डी एफ टाकली आहे, आजची टाकेल. ओके चलो नेक्स्ट, पुढचा टॉपिक काय आपला? यस, इम्पॉर्टंट टर्म्स. याच्यावरून हंड्रेड पर्सेंट एक स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन येणार म्हणजे येणार, एक स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन तर येणारच. ओके, प्लगिंग लिहिलं आहे का? यस, याच्यावर मात्र जास्त प्रमाणात तुम्ही भर द्या. प्लगिंग काय असतं? ओके, प्लगिंगवर एक स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन तर येऊ शकतो, याच्यावर सगळ्यांवर विचारलेला आहे, आतापर्यंत प्लगिंगवर क्वेश्चन आलेला नाही. सगळ्यात पहिलं काय असतं? Temporary wilting point.
आता विल्टिंग पॉईंट म्हणजे काय? त्यानंतर तुमचं क्रॉप, एकदम शॉर्टमध्ये सांगतो, एकदम शॉर्टमध्ये लक्षात ठेवा. What is wilting point? आपण कितीही पाणी दिलं, ओके, फॉर एक्झाम्पल तुम्हाला दोन पोळींची भूक होती, तुम्हाला मी दोन पोळ्या दिल्या आणि तिसरी पोळी जबरदस्ती चारली, तुम्ही खाऊन घेतली, बरोबर आहे. पण जर मी चौथी पोळी दिली, तुम्ही खाऊ शकता का? नाही. त्याच्यानंतर आपण कन्झ्युम करू शकत नाही. मग अशा केसमध्ये काय होते, तुम्ही झाडाला कितीही पाणी दिलं तरी झाड ते पाणी ॲब्झॉर्ब करू शकत नाही, ओके, इन्फिल्ट्रेट करू शकत नाही, स्वतः यूज करू शकत नाही त्याच्या ग्रोथसाठी. त्यानंतर तुम्ही कितीही पाणी टाका, ते पाणी तो त्याच्या ग्रोथसाठी वापरणार नाही. That is called as wilting point. Okay, मग विल्टिंग पॉईंट असतात दोन प्रकारचे, एक असते परमनंट विल्टिंग पॉईंट आणि सेकंड असते temporary wilting point. What is temporary wilting point? तुम्ही झाडाला पाणी टाक, आता मी बोललो ना दोन पोळ्यांची भूक होती, तिसरी पोळी जबरदस्तीनं खाल्ली, that is temporary. Okay, चौथी पोळी दिली, तुम्ही मरान का तू मले कनपटीत मार पण मी खाऊ शकत नाही, काही बी कर पण मी आता खाऊ शकत नाही, that is permanent. म्हणजे काय होतंय, झाडाला फॉर एक्झाम्पल दोन लिटर पाणी पाहिजे होतं, आपण दोन लिटर टाकलं, त्याच्यानंतर थोडं पाणी टाकलं. ओके, आता काय होतंय, टेम्पररी विल्टिंग कंडिशन कधी येत असते, ज्यावेळेस तुमचं झाड ना दिवसभर पाणी घेणार नाही, दिवसभर तुम्ही कितीही पाणी टाका ते घेणार नाही, पण रात्री मात्र ते पाणी तो घेणार, म्हणजे घेतलं ना त्याला म्हणते टेम्पररी विल्टिंग पॉईंट. परमनंट म्हणजे काय, तुम्ही दिवसा टाका, तुम्ही रात्री टाका, तुमचा जो क्रॉप आहे तो तो प्लांट ते पाणी घेऊ शकणार नाही, that is permanent wilting point. Okay, next असते क्रॉप पिरियड. ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे, instant of sowing to instant of harvesting. ज्या दिवशी क्रॉप पेरलं आणि ज्या दिवशी क्रॉप काढलं, हार्वेस्ट केलं, या दोघांच्या मधातला पिरियड म्हणजे क्रॉप पिरियड. तसंच बेस पिरियड, क्रॉप पेरल्यानंतर काही बॅड पोट्टे म्हणते क्रॉप पेराच्या आधी, ओके, जे पाणी टाकते तिथून तर हार्वेस्टिंग करायच्या आधी शेवटचं पाणी जे टाकते त्याला बेस पिरियड म्हणते. नो वे, ते पॅलिओ वॉटर असते. क्रॉप पिरियड आपला राहते. फॉर एक्झाम्पल इथं मी क्रॉपले सोईंग केलं आणि या भागात मी हार्वेस्ट केलं, मग सोईंग केल्यानंतरचं पहिलं पाणी आणि हार्वेस्टिंग करायच्या आधी शेवटचं पाणी, या दोघांमधला पाण्याचा जो पिरियड आहे त्याला बेस पिरियड म्हणते. त्याला काय म्हटलं मी, त्याला बेस पिरियड म्हटलं. पॅलिओ इरिगेशन म्हणजे काय, for the preparation of land. असं नाही का घेतलं, दिसलं क्रॉप, आदळलं जमिनीवर, पेरलं क्रॉप, असं नाही. क्रॉप जर पेरायचं आहे तर सगळ्यात आधी आपल्याला जमीन चांगली बनवावी लागेल, बरोबर आहे. मग ते जमीन बनवण्यासाठी पण मला जे आपण म्हणतो ना मिक्सिंग करणे वगैरे, म्हणजे खालची सॉईल वरती आणणे, वरची सॉईल खाली नेणे, बरोबर प्रिपरेशन करणे जमिनीचं, उतार नसेल तर उतार काढणे थोडाफार. So that preparation of land, जर तुम्हाला जमीनसुद्धा चांगली बनवायची आहे त्यासाठी सुद्धा आपण एक पाणी वापरतो. मग त्या प्रिपरेशन ऑफ लँडसाठी सोविंग करायच्या आधी for the purpose of preparation of land जे पहिलं पाणी आपण देतो that is called as paleo water and that irrigation is called as paleo irrigation. लक्षात राहील. पुढचं कोर वॉटर. कोर वॉटर म्हणजे काय, आपलं आपण क्रॉप पेरलं, क्रॉप पेरल्यानंतर काही दिवसांमध्ये म्हणजे जवळपास तीन हप्त्यानंतर, किती जवळपास तीन हप्त्यानंतर क्रॉपची ओके जवळपास एक किती थ्री टू सिक्स सेंटीमीटर, तीन ते सहा सेंटीमीटर ग्रोथ होते. पहिल्या तीन हप्त्यानंतर क्रॉपची जे कोणती ग्रोथ होते तीन ते सहा सेंटीमीटर, ते ग्रोथ झाल्यानंतर जे पहिलं पाणी मी देणार that is called as core water. त्याला कोणतं पाणी म्हणतो आपण, कोर. पॅलिओ वॉटर पेरायच्या आधी आणि पेरल्यानंतर जे पाणी दिलं ते असते कोर वॉटर. लक्षात राहील कोर डेप्थ. मग ज्या डेप्थमध्ये तुम्ही पाणी दिलं, कोर डेप्थ, जे पहिलं पाणी तुम्ही फ्यू सेंटीमीटरची क्रॉपची ग्रोथ झाल्यानंतर जे पहिलं पाणी तुम्ही ज्या डेप्थमध्ये देणार त्या depth is called as core depth. What is outlet factor? Outlet factor म्हणजे काय असतो आपला? फॉर ड्युटी असते. ओके, ड्युटी जे कॅनलवर असते, duty at the canal is called as outlet factor. Okay, तिथे मॅक्सिमम असतं त्या ठिकाणी, म्हणून ते आउटलेट फॅक्टर म्हणतो. क्रॉप रेशिओ, क्रॉप रेशिओ म्हणजे काय? It is ratio of kharif crop to rabi crop. Kharif क्रॉपचा ratio आणि रब्बी क्रॉपचा रेशिओ. किती एरिया तुम्ही खरीप क्रॉप पेरलाय आणि किती एरिया तुम्ही रब्बी क्रॉप पेरलं, दोघांचा रेशिओ जर घेतला, रब्बी आणि खरीप जर केलं तर हानी धरून चांगला, खरीप टू रब्बीच आहे, रब्बी टू खरीप नाही. Okay, so kharif to rabi it is called as crop ratio. सगळ्यात इम्पॉर्टंट या ठिकाणी आहे ploughing. What is ploughing? Okay, the process of turning the earth. आता सांगितलं प्रिपरेशन ऑफ लँड करण्यासाठी जे कोणतं आपली सॉईल आहे त्या सॉईलला टर्नआउट करणे. ओके, खालची सॉईल वरती, वरची सॉईल खाली, बरोबर. ओके, नाही तर असे सारखी जर तुम्ही जर ठेवली तर त्याच्यावरती क्रॉप होऊ शकत नाही, बरोबर आहे. एकाच जमिनीवरती जर तुम्ही सगळे न्यूट्रिएंट टाकणार असणार, ओके, आपण खत टाकतो ना, तर ते आपली सॉईल इनफर्टाईल बनते. म्हणून आपल्याला काय करावं लागते, नेहमी प्लगिंग करावं लागत असते, खालची सॉईल वरती, वरची सॉईल खाली, that is called as ploughing. Last असते आपला rotation period. Okay, time interval between two consecutive watering. काय असते टाइम? ओके, एक सेकंड, हां, time duration between two consecutive watering of plant. एखाद्या कोणत्याही क्रॉपला जे कोणत्या इंटरवलमध्ये आपण पाणी देतो, असं नाही नाही तर भेटून राहिलं पाणी कॅनलचं तर दररोज टाकतो का? नाही. सो एक त्याचे ड्युरेशन असतात. काही फॉर एक्झाम्पल पहिलं आपण पाणी दिलं, दुसरं पाणी आपण पंधरा दिवसानंतर दिलं, तर दोन पाण्यांमधला, ओके, ज्यावेळेस तुम्ही दोनदा पाणी अप्लाय करणार आहे त्या दोन वॉटर वॉटरिंगमधला जो ड्युरेशन असणार आहे that is called as rotation period. त्याला काय म्हणतो आपण? त्याला आपण रोटेशन पिरियड म्हणत असतो. कॅड इमर्जिंग चे लेक्चर घ्या, सगळंच घेऊ. Okay, don't worry for that. Master क्लासची पी डी एल मिळेल का? हो मिळेल ना टेलिग्रामवर. सर हे सरकार ई व्ही एम घोटाळा करून आलेला आहे आईला, आता याच्यात मी का करू? आता माझ्या क्लास टी पी एचा सुरू आहे ना, मला काय दुसऱ्याच्यात टाकून राहिले फालतू तुम्ही. ओके चालतंय, चलो. सो नेक्स्ट टॉपिक, पुढचा टॉपिक जो आपला असणार आहे या ठिकाणी, यस, सगळ्यात इम्पॉर्टंट, याच्यावरती मी तुम्हाला भरपूरदा बोललेलो आहे. ओके, आता सगळ्यात पहिले लक्षात कसं ठेवायचं आहे, आता हे नवीन याच्यातलं आहे. Okay, less and impermeable, more and less. आता लक्षात कसं ठेवा बघा, चार प्रकारचे सॉइल झोन असतात आपल्याकडे. ओके, चार प्रकारचे सॉइल क्ले मटेरियल आपल्याकडे भेटतो, ॲक्विफर, ॲक्विटर्ड, ॲक्विक्ल्यूड, ॲक्विफ्यूज, बरोबर आहे. सॉइल मेकॅनिक्स आपल्या सब्जेक्टले नाही, टीपीएल सॉइल मेकॅनिक्स आहे का? नाही आहे, पण इरिगेशन इंजिनिअरिंग आहे आणि इरिगेशनमध्ये हे येते. ओके, कोणत्या जमिनीवर चांगल्या प्रकारे परमेबिलिटी असते, कोणत्या जमिनीची परमेबिलिटी नसते, हा टॉपिक आहे. What is aquifer? Aquifer म्हणजे काय लक्षात घ्या, पोरस आणि परमेबल नावाचे दोन टॉपिक लक्षात घ्यायचे. पोरस म्हणजे काय, अशी सॉइल ज्याच्यात वॉइड्स आहे त्याला पोरस म्हणते, बरोबर आहे. आणि परमेबिलिटी म्हणजे काय, ज्यातून पाणी पास होऊ शकते, असा कोणताही मेंबर ज्याच्यामधून पाणी पास होते त्याला परमेबल म्हणते. हा पेन आहे, या पेनावर मी पाणी टाकलं तर या पेनातून पाणी पास होणार आहे का? No, that is impermeable. हा कसा आहे मग, हा इम्परमेबल आहे. तर सगळ्यात पहिले असते ॲक्विफर. ॲक्विफर हे अशी सॉइल आहे जे पोरस पण आहे ज्याच्यामध्ये वॉइड्स पण आहे. मग ज्याच्यात वॉइड्स राहणार तिथून पाणी लवकर पास बी होणार, म्हणजे परमिएबल बी आहे. मग याची परमिएबिलिटी सगळ्यात जास्त. क्वेश्चन डायरेक्टली फ्रेम केला जाऊ शकतो की कोणत्या सॉइलची परमिएबिलिटी सगळ्यात जास्त असते. सो that is aquifer. कोणती? Aquifer. Next is aquitard. What is aquitard? It is also a porous. याच्यात पण वॉइड्स आहे, पण याच्यात त्यांना साईज ऑफ the voids असते ना, ते छोटी असते, त्याच्यामुळं लवकर पाणी पास होत नाही. पाणी पास होईल पण वेळ लागेल. So that is less permeable. Okay, porous आहे, वॉइड्स आहे, तर पोरोसिटी कशी आहे त्याची? पोरोसिटी जास्त आहे, मोर आहे, बट जो साईज ऑफ वॉइड्स आहे ना छोटा असल्या कारणाने लवकर पाणी पास होत नाही. होते पास पण वेळ लागते. याच्यातून साईज ऑफ वॉइड्स खूप मोठा होता, लवकर पाणी पास झालं. याच्यामध्ये वॉइड्स आहे पण साईज कमी असल्या कारणाने हे थोडं लेस परमिएबल आहे. तिसरं असते aquiclude. What is aquiclude? It is less porous. म्हणजे याच्यात आता वॉइड्सच कमी आहे आणि ज्याच्यात वॉइड्सच कमी असेल तर लवकर पास होईल का? त्याच्यातून पाणी परमिएबल होईल का? त्याच्यामधून पाणी परमिएबल होऊ शकत नाही, पाणी पास होऊ शकत नाही. सो that is impermeable. हे कोणतं आहे? इम्पर. पण याच्यात छोट काही वॉइड्स असतात. सगळ्यात असतं ॲक्विफ्यूज. ॲक्विफ्यूज म्हणजे काय बे? रॉक. ॲक्विफ्यूज म्हणजे काय? रॉक. रॉकमध्ये वॉइड्स असतं, रॉकमध्ये वॉइड्स नसतो, म्हणजे नो परमिएबल, नो पोरोसिटी, पोरस पण नाही आणि पोरस नाही तर इम्परमेबल. सगळ्यात हायली इम्परमेबल कोणता असते? तर ॲक्विफ्यूज असते. सगळ्यात कमी पोरोसिटी कोणत्या कोणाची असते? तो पण ॲक्विफ्यूज असते. ओके, त्याच्यामध्ये काहीच नाही, zero porosity. Okay, very important, पटकन स्क्रीनशॉट घेऊन घ्या. कोणताही याच्यावरती तुम्हाला डायरेक्टली प्रश्न विचारला जाऊ शकतो. एक्झाम्पल विचारणार नाही, याचे एक्झाम्पल विचारणार नाही, भरपूरदा विचारलेले आहे, आता विचारणार नाही. दोन एकर टमॅटो, डोनाल्ड तात्या आले आपल्या लाईव्हवर आणि ते विचारते दोन एकर टमॅटोले किती पाणी लागते? गुंडभर किंवा मग ते थांब काढून देतो तुले, मी आता बसतो लेक्चर झाल्यावर आणि देतो तुले पाणी काढून त्याच्यातलं आणि असा मारतो ना तुले. चला पुढचा, next is environmental engineering. Okay, so that is the comparison of forecasting method. तीन प्रकारच्या फोरकास्टिंग मेथडवरती आपला प्रश्न विचारू जाऊ शकतो, अरिथमॅटिकल, इन्क्रिमेंटल, जिओमेट्रिकल. ओके, हां, आता अरिथमॅटिकल इन्क्रीज मेथड हे सगळ्यात जास्त पॉप्युलेशनची व्हॅल्यू सांगणारी कोणती मेथड आहे? हायेस्ट व्हॅल्यू कोण सांगते फोरकास्टिंगची जास्त प्रमाणात की नाही बाबा पॉप्युलेशन एवढं वाढेल. ओके, तर लक्षात घ्या, arithmetical increase method lowest value देते. कोणती व्हॅल्यू देते? पॉप्युलेशन फोरकास्टचे lowest value and useful for very old city. Okay, लक्षात राहील, अरिथमॅटिकल इन्क्रीज मेथड एक पुस्तक असं होतं ज्याच्यामध्ये लिहिलं होतं दोन हजार अठरामध्ये, अठराचं नाव नाही सांगत पुस्तकाचं, त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं अरिथमॅटिकल इन्क्रीज मेथड हे न्यू सिटीसाठी यूज होते आणि जिओमेट्रिकल मेथड हे ओल्ड सिटीसाठी यूज होते. माझ्या वेळेस ज्यावेळेस मी अभ्यास करतो त्यावेळेस. ओके, मग चूक आपली चूक बी आपल्या लक्षात आली पाहिजे, त्यांची जी चूक आहे ते आपल्या लक्षात आली पाहिजे, नाही तर एखाद्या पोट्याला प्रश्न आला असता, सत्यानाश झाला असता. लक्षात राहील, अरिथमॅटिकल इन्क्रीज मेथड ओल्ड सिटीसाठी यूज होते आणि लोवेस्ट व्हॅल्यू देते population forecasting. Geometrical increase method सगळ्यात जास्त हायेस्ट व्हॅल्यू देते पॉप्युलेशन फोरकास्टिंग. हायेस्ट व्हॅल्यू कोण देते? Geometrical increase method, useful for Young city or new city, okay, develop city म्हणा. आता जी सिटी न्यू आहे म्हणजेच ते यंग आहे आणि म्हणजेच ते काय ते मेट्रो सिटीजसुद्धा आपण विचारलो, मेट्रो सिटीजसाठी पॉप्युलेशन फोरकास्टिंगची व्हॅल्यू कशाने काढतो? So that is called as geometrical increase method. इथे आपण पर्सेंटेजमध्ये घेत असतो व्हॅल्यू आणि इथे आपण एका नंबरमध्ये व्हॅल्यू घेतो. हेही विचारलं जाऊ शकते, what is the unit of arithmetical increase method? Number. What is the unit of geometrical increase method? Percentage. लक्षात. तिसरी असते आपल्याकडे इन्क्रिमेंटल इन्क्रीज मेथड, सगळ्यासाठी युजफुल, ओल्ड सिटी असो, न्यू सिटी कोणती असो, काही बी असो, कोणत्याही सिटीसाठी यूज करणारी मेथड असते तुमची आपली incremental increase method. Use the value, intermediate value देते, दोघांच्या मधातली, ना लोएस्ट देत ना हायेस्ट देत, मधातली कोणती व्हॅल्यू देणार असते इन्क्रिमेंटल इन्क्रीज मेथड. ओके, चला पटकन स्क्रीनशॉट घेऊन घ्या. पाचशे नव्याण्णवच्या लेक्चरमध्ये हेच लेक्चर असेल की वेगळं? अबे मी शंभर वेळा सांगून राहिलो, पाचशे नव्याण्णवची एम सी क्यू बॅच आहे. हे एम सी क्यू आहे का बे? हे मास्टर क्लास होतं, थिअरी शिकून राहिलोय मी. अबे तुम्ही खरंच, तुम्हाला वाटते का बे तुम्ही स्पर्धा परीक्षा क्वालिफाय करू शकता? काय संबंध? हे नाही राहणार बेटा, एम सी क्यू राहणार. ओके, चला पुढचा टॉपिक. हां, one day free demo already पाचशे नव्याण्णवमध्ये ऑलरेडी आपलं M C Q batch launch झालेली आहे. आज चार वाजता इथून दोन तासानंतर मी त्याच्यावरती व्हिडिओ घेणार बॅचवरती. आजचा फ्री डेमो आहे, ज्यांनाही बघायचं आहे डिस्क्रिप्शनला रजिस्ट्रेशनची लिंक आहे, पटकन जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करा. आमची टीम लगेच तुम्हाला ॲसेस देणार. तुम्ही आजचा व्हिडिओ जो डेमो असणार आहे तो रिव्हिजन बॅचचा बघू शकता. ओके, एम सी क्यू बॅचचा तुम्ही बघू शकता. तुम्हाला फक्त रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. ओके, तसंच नऊ डिसेंबर म्हणजे आजपासून बॅच सुरू होत आहे. ज्यांना डायरेक्टली बॅच परचेस करायची आहे त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरला कॉल करा किंवा आपल्या डिस्क्रिप्शनला सुद्धा ती लिंक टाकलेली आहे. बॅच परचेस करायची सुद्धा आहे, डेमोची पण आहे, जे वाटते ते तुम्ही करू शकता. तसंच मास्टर बुक, बी एम सीचं मास्टर बुक, त्याच्यामध्ये सगळेच्या सगळे टेक्निकल सब्जेक्ट आपण बी एम सीचे सिलेबसचे कव्हर केलेले आहे. त्याच्यामध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह थिअरी असणार आहे, त्याच्यानंतर त्याचे most expected M C Q आणि I B P एसने दोन हजार पंधरा, एकोणीस, बावीस म्हणजे ज्या कोणत्या एक्झाम घेतल्या त्याचे सगळे एम सी क्यू देखील याच्यामध्ये आपण ॲड केलेले आहे. पाचशे तीस रुपयामध्ये सगळ्यांना घरपोच हे पुस्तक मिळू शकतं. ज्यांना बुक ऑर्डर करायचे आहे त्याची सुद्धा लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे किंवा ॲप तुम्ही ॲपवरून सुद्धा ते बुक ऑर्डर करू शकता. आणि दोन डिसेंबरपासून ऑलरेडी बी एम सीची डेडिकेटेड बॅच ऑफलाईन ऑनलाईन मोडमध्ये आपल्याकडे सुरू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना डायरेक्टली बॅच परचेस करायची आहे बी एम सीची, ओके, त्यांनी सुद्धा eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बी एम सी बॅच देखील घेऊ शकता. आणखी काही अडचण असेल ते तीन नंबर आपले, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि तुमची क्वेरी सॉल्व्ह करा. ओके, अशा प्रकारचं आपलं सेशन होतं. भेटूया सायंकाळी चार वाजता. थोडा ग्लिचमुळे सगळ्या विद्यार्थ्यांची माफी मागतो की आपल्याला व्हिडिओ दोनदा घ्यावा लागला. ग्लिचमुळे परत त्या लिंकवरती व्हिडिओ घेणं पॉसिबल नव्हतं, त्याच्यामुळे मी दुसरा घेतला. सेशन कसं वाटलं नक्की कमेंटद्वारे कळवा आणि भेटूया आपल्या चार वाजता, that is एम सी क्यू बॅचला. ओके, सगळ्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करा, डेमो बघायचा डेमो बघा, बॅच घ्यायचे बॅच घ्या. ओके, पण अभ्यास करा, अभ्यासाशिवाय आता पर्याय नाही. इथून वीस दिवसानंतर तुम्हाला तुमचा नवीन वर्षात जायसाठी चांगल्या प्रकारे आज जुन्या वर्षात जर मेहनत कराल वीस दिवसात तर नवीन वर्षात चांगलं बनेल आणि त्याच्यानंतरचे सगळे वर्ष चांगले बनेल. ओके, काळजी घ्या, आराम करा, आराम नका करू, अभ्यास करा. Thank you so much, bye bye, take care.